नमस्कार, मी Bhausaheb Ajabe. mahayuti सरकार म्हटलं की तुमच्या डोक्यात काय येतं? माझ्या डोक्यात तर तीन चार शब्द येतात म्हणजे येतात. एक म्हणजे हे खोके सरकार आहे, ही मलिदा गँग आहे, ही लुटारूंची टोळी आहे आणि हे खिसे कापू सरकार आहे. आता मी असं का म्हणतोय याचं ताजं कारण म्हणजे H S R P number plates. आता ही काय भानगड आहे, तर सर्वोच्च न्यायालयाने अलीकडेच एक आदेश दिला आणि त्यांनी असं सांगितलं की संपूर्ण देशामध्ये जी जेवढी काही वाहनं आहेत त्या वाहनांवरती आता एच एस आर पी म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट ही लावायची. तर या आदेश देण्यामागचं कारण जर पाहिली तर ती देखील पटणारी आहे. म्हणजे कसं की आत्ता आपण जर नंबर प्लेट पाहिल्या तर कोणी मोठी नंबर प्लेट ठेवतं, कोणी छोटी ठेवतं, काही ठिकाणी आकडे जे आहेत ते छोटे असतात, काही ठिकाणी ते विचित्र पद्धतीने दिलेले असतात. तर हे सगळं जाऊन एकच युनिफॉर्म सगळीकडे समान अशी नंबर प्लेट या निमित्ताने येईल. दुसरं म्हणजे या नंबर प्लेटमध्ये असे काही फीचर्स आहेत किंवा ती अशा काही पद्धतीने बनवलेली आहे, अशा काही मटेरियलसह बनवली आहे की त्यामुळे चोरी करणं जे आहे याचं जे प्रमाण आहे किंवा याच्यावरती चाप बसू शकतो. आणि अशी अजून बरीच काही कारणं त्यांनी दिलेली आहेत जी आपल्याला पटतात. मग आता मुद्दा असा आहे की जर ते पटणारं कारण असेल तर मग महाराष्ट्रामध्ये नेमका H S R P प्लेटवरती आक्षेप का घेतला जातोय? तर महाराष्ट्रात या नंबर प्लेटवर आक्षेप घेण्यामागं तीन कारण आहेत. एक त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे ही नंबर प्लेट तुम्हाला जर बसवून घ्यायची असेल तर त्यासाठी लागणारा खर्च. आता त्यात गंमत पहा, जर तुमच्याकडे टू व्हीलर असेल, दुचाकी जर तुमच्याकडे असेल, तुम्ही आंध्र प्रदेशमध्ये राहणारे असाल तर तुम्हाला दोनशे पंचेचाळीस रुपये मोजावे लागतील. तुम्ही झारखंडमध्ये असाल तर तीनशे रुपये मोजावे लागतील. तुम्ही गुजरातमध्ये, आपल्या शेजारच्या गुजरातमध्ये असाल तर तुम्हाला एकशे साठ रुपये लागतील आणि आपल्या शेजारच्या गोव्यामध्ये असाल तर फक्त एकशे पंचावन्न रुपये लागतील. पण महाराष्ट्रात मात्र तुम्हाला तब्बल चारशे पन्नास रुपये मोजावे लागतील. तसंच तुमच्याकडे जर फोर व्हीलर असेल तर शेजारच्या गुजरात राज्यामध्ये तुम्हाला चारशे साठ रुपये लागतील, गोव्यामध्ये तुम्हाला फक्त दोनशे तीन रुपये लागतील, महाराष्ट्रात मात्र तुम्हाला तब्बल सातशे पंचेचाळीस रुपये मोजावे लागतील. म्हणजे आहे की नाही गंमत बघा की शेजारची अगदी आपल्याला लागून असणारे जे राज्य आहे त्यापेक्षा दुप्पट तिप्पट दराने आपल्याला ही H S R P number plate जी आहे ती घ्यावी लागणार आहे. आता खरं तर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की आपण one nation one tax, one nation one election अशा सगळ्या जमान्यामध्ये राहतोय आणि त्यामुळे H S R P plate जर संपूर्ण भारतामध्ये बसवायची असेल तर तिचा दर हा सारखाच असला पाहिजे, कारण ती नंबर प्लेट तयार करण्यासाठीचा जो खर्च आहे त्यासाठी जे काही मटेरियल वापरलं जातं ते सारखं आहे, त्याचा जो फिटिंग चार्ज आहे तो देखील सारखा आहे. मग नेमकं हे गणित बिघडलंय कुठे की महाराष्ट्रामध्ये त्याचा दर अव्वाचे सव्वा आहे आणि शेजारच्याच गुजरात आणि गोव्यामध्ये मात्र तो अगदी नाममात्र म्हणावा असा आहे. मग पुढचा प्रश्न आपल्याला पडू शकतो की मग राज्या राज्यांमध्ये किंवा गोवा आणि गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये दरामध्ये खर्चामध्ये एवढा कसं काय फरक आलेला आहे? त्यामागचं कारण असं आहे की ही नंबर प्लेट लावण्यासाठी जे वेंडोर नेमलेले आहेत किंवा ज्या कंपन्यांना ही कंत्राट दिलेली आहे त्या कंत्राटांमध्ये ही किंमत नमूद केलेली आहे. म्हणजेच सरकारनं हा जो काही दर आहे, हा जो काही खर्च आहे त्याला मान्यता दिलेली आहे. म्हणजे याचाच अर्थ असा की महाराष्ट्रात हा जो अव्वाचे सव्वा दर लावलेला आहे त्याला अर्थात सरकारची मान्यता आहे. आणि यात अजून एक चमत्कार आहे. तो चमत्कार असा आहे की महाराष्ट्र सरकारनं ज्या तीन कंपन्यांना हे काम दिलेलं आहे त्या तीन कंपन्या आहेत रोस मेर्टा, दुसरी रिअल मेझॉन आणि एक एफ टी ए म्हणून कंपनी आहे. या तीन कंपन्यांना हे कंत्राट दिलं. या तीन कंपन्या कंपन्यांकडूनच तुम्हाला ती जी नंबर प्लेट आहे ती बसवून घ्यावी लागेल. आता यातला चमत्कार असा आहे की रोज मेर्टा ही जी कंपनी आहे आणि रिअल मेझॉन ह्या ज्या कंपन्या आहेत या दोन्ही कंपन्या गोव्यामध्ये देखील ही जी सेवा आहे ती देतात. गोव्यातही त्यांना हे कंत्राट मिळालेलं आहे. म्हणजे गोव्यामध्ये एकशे पंचावन्न रुपयाला ती ती प्लेट देऊ शकतात, पण शेजारीच सीमा ओलांडून महाराष्ट्रामध्ये आले की लगेचच त्याचा दर तब्बल चारशे पन्नास रुपये झालेला आहे. तसंच एफ टी ए ही जी कंपनी आहे ती गुजरातमध्ये देखील आहे आणि ती महाराष्ट्रामध्ये देखील आहे. आता या एफ टी ए कंपनीला गुजरातमध्ये एकशे साठ रुपयाला ती प्लेट देणं परवडतं, पण सीमा ओलांडून महाराष्ट्रामध्ये आलं की एकशे साठ रुपये परवडत नाहीत. ती म्हणते की आम्हाला चारशे पन्नास रुपये द्या. याचा अर्थ एकच आहे, तो म्हणजे कंत्राट देणारे आणि कंत्राट घेणारे यांच्यामध्ये सेटलमेंट झालेली आहे, यांच्यामध्ये अंडरस्टँडिंग आहे. आणि ते अंडरस्टँडिंग काय आहे? अर्धे आम्हाला अर्धे तुम्हाला. म्हणूनच मी म्हटलं की ही मलिदा गँग आहे, ही लुटारूंची गँग आहे, ही खिसे कापू गँग आहे, हे खोके सरकार आहे. आक्षेपाचा तिसरा मुद्दा असा की नवीन सरकार जेव्हा आलं तेव्हा नवीन सरकारचं मंत्रिमंडळ स्थापन होण्याच्या आधीच या कंत्राटांना मंजुरी दिली गेली. म्हणजे मंत्री महोदय देखील तिकडे नव्हते तरीही मंजुरी दिली गेली. मग याचे दोनच अर्थ निघतात. एक म्हणजे थेट स्वतः मुख्यमंत्री महोदय म्हणजे devendra fadnavis यांनी त्या कंत्राटांना मंजुरी देण्याचे आदेश दिले, किंवा त्यांना अंधारामध्ये ठेवून ते ज्यांना फिक्सर अधिकारी म्हणतात त्या फिक्सर अधिकाऱ्यांनी हे कंत्राट दिलं. नेमकं काय झालंय म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी हे कंत्राटला मंजुरी दिली आहे का फिक्सर अधिकाऱ्यांनी त्याला मंजुरी दिली आहे, याचं उत्तर देवेंद्र फडणवीसच देऊ शकतात. बरं, याच्यात अजून एक गंमत अशी आहे की परिवहन विभाग जो आहे तो या कंपन्यांना जे लेटर ऑफ इंटेंट देण्यात आले आणि जी वर्क ऑर्डर देण्यात आली ती शेअर करायला तयार नाही. म्हणजेच याचा अर्थ लपवण्यासारखं काहीतरी त्यांच्याकडे आहे जे ते लपवण्याचा प्रयत्न करत आहे. बरं, यातली अजून एक महत्वाची गोष्ट अशी की असं सांगितलं जातं की हे कंत्राट जे आहे ते सहाशे कोटी रुपयांचं आहे, पण परिवहन विभागाकडे जी माहिती आहे त्या माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीस पूर्वीची जी वाहनं आहेत, दुचाकी, तीनचाकी, चारचाकी, ट्रक वगैरे, हे दोन कोटी दहा लाख आहेत. त्यामुळे या सगळ्यांचा जर आजच्या दराने हिशोब केला तर तो जवळपास पंधराशे कोटी रुपयांपर्यंत पोहोचतो. म्हणजे पहा, हा खेळ किती मोठा आहे, किती खोक्यांचा आहे, याचा हिशोब तुम्हीच करा. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, हा जो दर आहे तो महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना समान आहे. म्हणजे भाजपला किंवा महायुतीला मतदान करणाऱ्या मतदारांसाठी कमी दर आणि महाविकास आघाडीला मतदान करणाऱ्या मतदारांसाठी अधिक दर असं याच्यामध्ये नाही, हा समान दर आहे. आणि म्हणूनच भाजपला, mahayutila ज्यांनी मतदान केलंय त्या मतदारांनी हे लक्षात ठेवावं की सत्ता आल्यानंतर तुमचाच खिसा कापून तुमच्याच पैशाची लूट हे mahayuti सरकार करतंय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.